नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला इन्फिब्युलेशनबद्दल सांग सांगणार आहे. त्याच्याबद्दल ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. याबद्दल तुम्ही आधी ऐक ऐकलं पण नसेल किंवा काही लोकांनी ऐकलं पण असेल. तर इन्फिब्युलेशन म्हणजे नेमकं काय ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तुम्हाला प्रश्न पडत असेल की इन्फिब्युलेशन म्हणजे काय? काळजी करण्याची गरज नाही. हा इथे जो फोटो दिला आहे तो बघा, त्यावरून तुम्हाला समजेल. संभोग टाळण्यासाठी एखाद्या मुलीचे किंवा स्त्रीचे क्लिटोरिस आणि लॅबिया काढून टाकणे आणि व्हल्वाच्या काठाला शिवणे ही प्रथा आहे. हे योनीचे पूर्ण मुंडन आणि मुलीला सेक्स करण्यापासून रोखण्यासाठी टाके घालणे घातले जातात. योनी योनी सील केली जाते. एक लहान छिद्र सोड सोडले जाते ज्याद्वारे मुलगी मुलगीची मासिक पाळी किंवा लघवी करू शकते. जखम बरी होण्यासाठी मुलीचा पाय व पाय अनेक दिवस दोरीने बांधला जातो. जखम बरी होण्यासाठी साधारणपणे पंधरा ते चाळीस दिवस लागतात. यावेळी मुलीचे हातपाय बांधलेले अस असल्याने तिला हालचाल करता येत नाही. मुळात हे टाके लग्नाच्या रात्री पतीने पुन्हा उघडता यावेत, जेणेकरून त्याचे तिच्याशी जवळ जिव्हाळ्याचे नाते निर्माण होईल. कल्पना करा की कोणीतरी एक टाके उघडते आणि लगेच तिच्याशी लैंगिक संबंध ठेवतात. वेदनेची कल्पना करा, म्हणजे तीव्र वेदना, क्लेशकारक अनुभव. मुलगी ज्या वेदनेतून जाईल याची कल्पना करा. असे करण्यापेक्षा कुमारिकेशी लग्न करायचे की नाही त्याला ठरवू दिलेले बरे, नाही का? जन्मादरम्यान अनेक स्त्रियांना वारंवार चिरे लावले जातात, कारण योनी खूप लहान असते. यामुळे स्त्रियांमध्ये मूत्रमार्गात संस संक्रमण, फिस्टुला आणि वंध्यत्व देखील होते. सर्वात वाईट गोष्ट म्हणजे आफ्रिकेतील महिला हे करतात. मला वाटतं इथूनच स्त्रीवादाची सुरुवात व्हायला हवी. भांडी कोणी धुवावी किंवा स्वयंपाक करावा किंवा इतर संबंधित मुद्द्यावर नव्हे तर आफ्रिकन स्त्रीवादासाठी लढले पाहिजे. तुमच्या माहितीसाठी, आफ्रिकेतील काही भागात अजूनही याचा सराव केला जातो. संशोधनानुसार उत्तर अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमध्ये याचा सराव केला केला गेला. हृदयद्रावक आहे. मुली म्हणून या अत्याचाराला पात्र नाही. आणि मराठीत कुतूहलाची गोष्ट, कोणत्याही वैचारिक चळवळीने हा विचार मांडण्याचा प्रयत्न केला नाही, त्याबद्दल बोललेही नाही. त्यामुळे तुमच्याही देशात ही अमानुष कृत्य सुरू झाली तर तुम्ही त्याचा विरोध कराल. तर आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आज दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.